रस्त्याच्या बाजूला शेण जमा केल्याने महानगरपालिकेने केला 5 व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. रस्त्यावर शेण करून अतिक्रमण केल्याबद्दल मनपाच्या वतीने कारवाई करण्यात आली. जालना शहरातील मंगळ बाजार येथील समाज मंदिर समोर सार्वजनिक रस्त्याच्या बाजूला वेगवेगळ्या ठिकाणी शेणाचे गंज मारून ठेवल्याने परिसरात दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्याने महानगरपालिकेकडून 2 वेळा नोटीस बजावण्यात येऊन देखील मंगळ बाजार परिसरातील नागरिकांनी शेण उचलून न घेतल्याने दिनांक 28 ऑक्टोबर रोजी मंगळ बाजार कार्यक्षेत्रातील श्री राधेश्याम लोखंडे, स्वच्छता निरीक्षक, जालना शहर महानगरपालिका यांनी अनुक्रमे केतन रमेश यादव, नितीन मुन्नालाल मेघावाले, धनुलाल नीलाराम भगत, सोनू अर्जुन भगत, अमर रामलाल भुरेवाल या सर्व मंगळ बाजार एकूण 5 जणांवर सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये रीतसर गुन्हा नोंदवण्यात आला असून कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की सार्वजनिक ठिकाणी कचरा फेकू नये, रस्त्यावर जनावरे सोडू नये, तसेच प्राण्याचे मलसूत्र सार्वजनिक ठिकाणी टाकू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल असे आवाहन स्वच्छता विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे. ब्युरो.